आणि मग संभाजी महाराजांनी, मग राजाराम महाराज, तारा राणींनी सुद्धा पुढं कसं नेलं, ही चांगली बाब आहे. लक्ष्मण उतेकर हे जे डायरेक्टर आहेत, ह्यांची पूर्ण टीम मला भेटली होती मुंबईत आणि मुंबईत भेटल्यानंतर त्यांनी मला हा जो क्लिप आहे, ही क्लिप मला ती दाखवली होती. पण मी त्यांना सांगितलं होतं की मला पूर्ण चित्रपट हे पाहायला द्या, बघायला द्या. इतिहासकारांना मी तुम्हाला जोडून देतो, जेणेकरून कुठं काही चूक असेल किंवा कुठं काही दुरुस्ती असेल, ती आपण तुम्हाला दुरुस्ती जर सांगितलं तर हा खऱ्या अर्थाने संभाजी महाराजांचा पिक्चर, संभाजी महाराजांची हा जे चित्रपट काढलेला आहे, हा पूर्ण जगाभरात पोहोचू शकतो. पण त्यांच्याकडून अजून काही माझ्याकडे इतिहासकार मंडळी काय, इतिहासकार मंडळींना आम्हाला बोलवलं नाही की जेणेकरून आपण त्यांना म्हणजे ग्रीन सिग्नल देऊ शकतो. पण एकंदरीत जे तुम्हाला पाहायला मिळते त्यांच्या, त्याला काय म्हणतो आपण, ट्रेलरमध्ये की छत्रपती संभाजी महाराज लेझिम खेळताना किंवा लेझिम खेळत असताना डान्सच्या स्वरूपात खेळताना, तर लेझिम ही आपली सांस्कृतिक ठेवा आहे आणि लेझिम खेळणं काही चुकीचं नाही आहे. पण ते गाण्याच्या स्वरूपात आपला आनंद उत्सव साजरा करत असताना हे सिनेमॅटिक लिबर्टी कितपत योग्य आहे, कितपत योग्य नाही, ह्याच्यावर जरा चर्चा होणं गरजेचं आहे. याच्यावर एक सगळ्यांनी विचार विनिमय करून सगळ्यांनी, सगळ्या इतिहासकारांनी, सगळ्या ज्यांचा याच्यावर अभ्यास आहे, या सगळ्यांनी एकत्र बसणं.